त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की मी भाजपमध्ये गेलेलो नाही, 2 दिवसानंतर माझी पुढची जी काही वाटचाल आहे, भूमिका आहे ती जाहीर करेन.
मग ठीक आहे, जर त्यांनी ते स्वतः म्हणतात की मी अजून काँग्रेस पक्षातच आहे किंवा मी कुठे गेलेलो हे अजून स्पष्ट नाही, मग त्याच्यावरती एवढं खळबळ माजण्याची कारण नाही. ashok chavan आणि त्यांच्या कुटुंबाचं संपूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षात गेलं आहे. आज ashok chavan जे काय आहेत ते काँग्रेस पक्षामुळेच आहेत. भारतीय जनता पक्षानं त्यांना तुरुंगात टाकण्यासाठी जंगजंग पछाडला होता आदर्श भ्रष्टाचार प्रकरणात, बरोबर ना? आता जर भारतीय जनता पक्षाला आदर्श घोटाळा पवित्र करून घ्यायचा असेल सिंचन घोटाळ्याप्रमाणे तर आम्ही पाहू. पण अशोकरावांवरती आमचा विश्वास आहे. कालपर्यंत ते आमच्यातच होते, बैठकीला होते महाविकास आघाडीच्या जागा वाटपात. काही जागांच्या संदर्भात त्यांचा आग्रह फार पक्का होता मराठवाड्यातला. हां, त्याच्यामुळे अजूनही ते आमच्यामध्येच आहेत अशी मी आशा बाळगतो. पण जरी कोणाला काही वाकडी पावलं टाकायची असतील तर आता कोण अडवणार? पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा जर शंकरराव चव्हाणांचे सुपुत्र देत असतील, याचा अर्थ असा आहे की मुलानं आईला नाकारण्यासारखं आहे.
सर, पण आता अशी परिस्थिती आहे की काही दिवसांपूर्वी मिलिंद देवरा गेले, आता ashok chavan जात आहेत. काय नक्की म्हणजे आता काँग्रेस फोडला जातोय का?
हे सगळे हे जाणार नाही. नाही बघा, काँग्रेस ही अजरामर असलेली म्हातारी आहे, ती मरणार नाही कधी.